Kumbh Rashi मिठाई वाटण्यासाठी सज्ज व्हा, कारण ब्रह्मदेवाने लिहिलेले ते शब्द खरे होणार. मित्रांनो, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ हा अत्यंत अनुकूल आणि भाग्यशाली असणार आहे. ब्रह्मदेवाने स्वतः नियतीच्या ग्रंथात लिहिलेले शब्द लवकरच सत्यात उतरणार आहेत. तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी शक्य नाहीत असं वाटत होतं, त्या आश्चर्यकारकरित्या पूर्ण होणार आहेत. ही वेळ फक्त आनंद साजरा करण्याची नाही, तर आत्मविश्वासाने पुढे जाण्याची आहे. कोणते शुभ संकेत दिसू लागतील? पहिले, घरात आनंद आणि समाधान वाढणे. घरातील वातावरण हलके, उत्साही आणि सकारात्मक बनेल. लहान सहान वाद मिटून जाईल. कुटुंबातील सदस्य एकमेकांसोबत वेळ घालवण्यास तयार होतील. घरात पूजा, सत्संग किंवा आनंददायी कार्यक्रम घडण्याची शक्यता आहे. दुसरे, प्रलंबित कामे पूर्ण होण्याची चिन्हे. ज्या कामांसाठी तुम्ही दीर्घकाळ धडपडत होतात, नोकरीतील प्रकल्प, व्यावसायिक अडथळे किंवा वैयक्तिक योजना, ती आता मार्गी लागतील. अडथळे दूर होण्याची चिन्ह दिसू लागतील. अचानक कोणीतरी मदतीसाठी पुढे येईल किंवा योग्य संधी समोर येईल. तिसरे, आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल. अचानक पैसे येण्याची, बचत वाढण्याची किंवा नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. जुनी थकीत रक्कम परत मिळेल. व्यवसायात नवे ग्राहक मिळतील किंवा भागीदारीत लाभ होईल. पैसा हातात राहील आणि योग्य उपयोगासाठी संधी मिळेल. चौथे, नाती अधिक घट्ट होणे. जुन्या नात्यांमध्ये समज वाढेल, मतभेद मिटतील आणि परस्पर विश्वास वाढेल. कुटुंब, मित्र किंवा सहकाऱ्यांमध्ये तुमची प्रतिमा उजळेल. लोक तुमच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या समस्याही शेअर करतील. या वेळेला नवी मैत्री किंवा संबंध सुरू होण्याची शक्यता असते. पाचवे, आरोग्य आणि मानसिक समाधान. दीर्घकाळ त्रास देणारे मानसिक तणाव कमी होण्याची शक्यता आहे. झोप सुधारेल, मन शांत राहील आणि आत्मविश्वास वाढेल. शरीरात उत्साह जाणवेल. हलके व्यायाम किंवा योग करायला सुरुवात केल्यास त्याचा अधिक फायदा होईल. मिठाई वाटण्याची वेळ काय येते? एक, यशाची नोंद आणि कृतज्ञ व्हा. जेव्हा प्रयत्नांचे फळ मिळते तेव्हा त्याचा आनंद साजरा करणे नैसर्गिक असते. मिठाई वाटणे म्हणजे यशाला मान्यता देणे आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे होय. हे इतरांशी तुमचे नाते अधिक दृढ करते. दोन, सकारात्मक ऊर्जा शेअर करणे. आनंद एकट्याने अनुभवण्यापेक्षा तो इतरांसोबत शेअर केल्यावर तो अधिक वाढतो. तुमच्या यशामुळे इतरांनाही प्रेरणा मिळते. त्यामुळे मिठाई वाटणे हा आनंदाचा प्रसार करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. तीन, सामाजिक स्वीकार आणि सहकार्य. तुमच्या यशामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. त्यांना तुमच्या जीवनातील सकारात्मकतेत सहभागी होण्याची संधी मिळते. त्यामुळे पुढे जास्त सहकार्य आणि संधी मिळण्याची दारं उघडतात. सावधगिरी आवश्यक का आहे? एक. अहंकार टाळा. यश मिळाल्यावर मनात गर्व येणे स्वाभाविक आहे, पण हे टाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अहंकारामुळे नाती बिघडू शकतात आणि तुम्हाला एकटे पडण्याचा धोका निर्माण होतो. दोन. अनावश्यक खर्च आणि दिखावा टाळा. आर्थिक लाभ झाल्यावर अचानक खर्च करण्याचा मोह होतो, पण विचार न करता खर्च केल्यास नंतर आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणूनच प्रत्येक खर्चाचा उपयोग आणि आवश्यकता तपासून निर्णय घ्या. तीन. मत्सर आणि नकारात्मक लोकांपासून सावध रहा. तुमच्या यशामुळे काही लोक अस्वस्थ होऊ शकतात. त्यांच्या मत्सरामुळे गैरसमज किंवा वाद निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणावरही सहज विश्वास ठेवू नका. परिस्थिती पाहून संवाद साधा. चार. आरोग्याची काळजी. आनंदाच्या भरात अति खाणे, अनियमित दिनचर्या किंवा थकवा याकडे दुर्लक्ष होऊ शकते. त्यामुळे योग्य आहार, विश्रांती आणि व्यायामाची काळजी घेणे आवश्यक आहे. आनंद टिकवण्यासाठी निरोगी राहणे गरजेचे आहे. पाच. नकारात्मक विचारांपासून स्वतःचे संरक्षण करा. सकारात्मक काळ असला तरी मनात भीती, शंका किंवा नकारात्मक विचार येऊ शकतात. त्यामुळे मानसिक थकवा आणि अस्वस्थता वाढू शकते. त्यामुळे सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा आणि आत्मविश्वास वाढवा. कुंभ राशीसाठी विशेष उपाय. एक. सकाळी लवकर उठून ध्यान करा. दररोज पहाटे दहा पंधरा मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. मन शांत होईल आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित होईल. दोन. ब्रह्मदेव आणि भगवान विष्णूची पूजा करा. गुरुवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्मदेव आणि विष्णूची पूजा करून त्यांना फळं, दूध किंवा गोड पदार्थ अर्पण करा. त्याने मानसिक स्थिरता आणि आत्मविश्वास वाढतो. तीन. गायत्री मंत्र जप. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्याने नकारात्मक विचार दूर होतात आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. चार. हळदी कुंकवाने पूजा करून घरात दीप लावा. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर हळदी आणि कुंकू लावून दीप प्रज्वलित करा. घरात सौभाग्य, समृद्धी आणि सकारात्मक वातावरण टिकते. पाच. दान करण्याची सवय लावा. दर आठवड्याला शक्य असल्यास गरजूंना अन्न, वस्त्र किंवा आर्थिक मदत करा. दान केल्याने कर्म शुद्ध होते आणि जीवनात चांगले योग निर्माण होतात.
सहा. व्यर्थ खर्च टाळून बचत करण्याची योजना करा. आर्थिक लाभ झाल्यानंतर त्याचा उपयोग योग्य ठिकाणी होण्यासाठी खर्चाचे नियोजन करा. बचत आणि गुंतवणूक यावर लक्ष केंद्रित करा. सात. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. मत्सरी किंवा नकारात्मक विचार असणाऱ्या लोकांपासून जाणीवपूर्वक अंतर ठेवा. स्वतःभोवती सकारात्मक आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण करा. आठ. तुळशी किंवा पवित्र झाड लावा आणि त्याची सेवा करा. घरात तुळशीचे रोप लावून दररोज पाणी घाला. त्याची सेवा केल्याने घरात ऊर्जा आणि शांती टिकते. नऊ. स्वच्छता आणि सुवास टिकवा. घर स्वच्छ ठेवणे, सुगंधी धूप किंवा अगरबत्ती लावणे याने वातावरण प्रसन्न राहते आणि मनात सकारात्मकता वाढते. दहा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि नित्य आत्मपरीक्षण करा. दररोज रात्री पाच मिनिटे बसून दिवसाचे परीक्षण करा. कोणते चांगले झाले, कोणते सुधारण्यासारखे आहे यावर विचार करा. आत्मविश्वास वाढतो आणि पुढच्या दिवसासाठी तयारी होते. हे उपाय नियमितपणे केल्यास तुमच्या जीवनात सौभाग्य, मानसिक शांती, समृद्धी आणि नवी दिशा मिळेल. सांगाल तर यावर आधारित पूजाविधी किंवा मंत्रांचे विशेष संकलनही तयार करतो. कुंभ राशीच्या जीवनात आता एक नवा आणि उज्ज्वल पर्व सुरू होत आहे. ब्रह्मदेवाने नियतीच्या ग्रंथात लिहिलेले शब्द लवकरच सत्यात उतरणार आहेत. तुमच्या मेहनतीला, संयमाला आणि विश्वासाला यश मिळणार आहे. त्यामुळे घरात आनंद, नाती अधिक घट्ट, आर्थिक लाभ आणि मानसिक समाधान या गोष्टी हळूहळू समोर येतील. हे सर्व पाहून मन उत्साही होईल आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेण्याची ताकद मिळेल. पण लक्षात ठेवा, हा काळ फक्त यशाचा नाही, तर आत्मसंयम आणि जाणीवपूर्वक वागण्याचा देखील आहे. यश मिळाल्यावर गर्व किंवा अतिउत्साह निर्माण होऊ देऊ नका. मिळालेल्या संधीचा योग्य उपयोग करा, विचारपूर्वक खर्च करा आणि नात्यांमध्ये सौहार्द राखा. तुमचं यश टिकवण्यासाठी नम्रता आणि समजूतदारपणाची साथ असणे अत्यावश्यक आहे. आनंद साजरा करताना इतरांशी प्रेमाने वागा. तुमच्या सकारात्मक ऊर्जेमुळे अनेकांना प्रेरणा मिळेल. त्यामुळे आनंद वाटा, कृतज्ञ रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. या वेळेला मिळणारे यश ही फक्त सुरुवात आहे. पुढे अजून मोठ्या संधी आणि परिवर्तन तुमची वाट पाहत आहेत. शेवटी एकच संदेश, मन शांत ठेवा, विचार सकारात्मक ठेवा, नाती जपा आणि मिळालेल्या यशाचा सदुपयोग करा. ब्रह्मदेवाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. तुमचं भविष्य उज्ज्वल आणि यशस्वी आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.